होती. बरोबर ना? कानाने छेड काढली ती राधा रुसायची. अगं राधे, या कानाने तुझी छेड काढल्यावर तू रुसत होती आणि हा काना तुझ्या जवळ रुसून बसल्यावर तू त्याला प्रेमाने जवळ घेत होती. हा काना तुझ्या जवळ रुसून बसल्यावर तू त्याला प्रेमाने जवळ घेत होती आणि तुझ्या राधे त्याचा शेंबूड पुसत होती. बरोबर आहे ना? शेंबूड पुसायची राधा, कडेवर घेऊन नाचवायची. हे तिला इतिहास माहिती नाही. आणि बाईंनी प्रश्न कधी दिला विचारा तिला. आज एवढी भांबावली ना तिला माहिती आहे स्वप्नील याड काढणार 100%. 3 वर्षांनी लागले माझ्याबरोबर परत. आणि बोलते त्या कानाची शेंडी धरून मी घराघरा फिरवीन. आता शेंडी का तुझ्या बापसा अंदाज पुराला. कानाला शेंडी होती, कानाला कोणाला होती? नारदाला होती ना शेंडी, नारदाला होती. हो होता कानाला. हा हो नाही बघितलास काय बाय? दुसरा शब्द लावू त्याच्या पुढं. हो बघा ते जाऊ दे. त्याच्यानंतर बाईंची गवळण होती. लपंडावाचा रंगलाई खेळ आज सारे बादच झाले रे. लपंडावाचा रंगलाई खेळ बाद सारेच झाले रे. पेद्या एकटाच बोले रे कसा हलवतो तो रे तो रे. नंतर ते खालच्या वरडतात थोरे. हा आता खालच्यानं दारू पाजलेलीस का तू पिलेलीस ते मला माहिती नाही, बरोबर ना? ते थोरे वरडत होते, मला थोरे ऐकायला होता. आता हा मी थोरे नाही बोलत, आता तो काना का हलवतोय आणि तो काय हिला दिसला, हा आज गर्दीत का हलवतोय, काय दिसला हिला? हा पडदा लावलेला आहे, काना पाठी बसलाय. हा म्हणून याच्यावर कटिंग बघा काय देतो. साऱ्या साऱ्या गवळणी सांगतीया, साऱ्या गवळणी सांगतीया. त्या गवळणी काय सांगताय बघा. यांना मथुरेच्या बाजाराला जायचं आहे. त्या यमुना डोहावर त्या जरा हातपाय धुवायला जातात, राधे जातात, जरा फ्रेश व्हायला जातात. म्हणून साऱ्या गवळणी सांगतीया चल लवकर भांडा भर. त्यांचा आता हातपाय वगैरे धुवून झालेला, आता ते भांडा भरणार आणि ते मथुरेच्या बाजाराला निघून जाणार. यमुन बघा, तो यमुनेचा घाट लागतो, मथुरेचा घाट लागतो, सॉरी. त्या घाटात ताण लागते चढता चढता, घाट चढता चढता. तेव्हा म्हणून ते पाणी भरायला त्या डोहावर गेलेले आहेत. म्हणून काय म्हणायचं बघा, साऱ्या गवळणी सांगतीया चल लवकर भांडा भर. साऱ्या गवळणी सांगतीया चल लवकर भांडा भर. घाई घाईत बसून घे, घाई घाईत बसून घे, आज तेजल तोंडावर. घाई घाईत बसून घे, आज तेजल तोंडावर. घाई घाईत बसून घे, आज तेजल तोंडावर. घाई घाईत बसून घे, तेजल तोंडावर माझ्या गवळणी सांगती या चल लवकर भाटावर, माझ्या गवळणी सांगती या चल लवकर भाटावर, घाई घाईत बसून घे आज तेजल तोंडावर, घाई घाईत बसून घे आज तेजल तोंडावर.
घाई घाईत बसून घे आज तेजल तोंडावर, घाई घाईत बसून घे आज तेजल तोंडावर.
बघा थोडा कटिंग बाईंना दिलेले आहे. माझ्या गवळणीचे शेर घेणारे माझी गवळण घेणार आहे लगेच. अहो पूर्वीची राधेची, अहो पूर्वीच्या राधेची होती वेगळीच अदा. बघा या पूर्वीच्या राधेची वेगळीच अदा होती, आज उलटा झालाय. कान्हा इथं गोरा आलाय आणि ही काली आली. हो म्हणून हा सगळा उलटा चक्र चाललाय, म्हणून बाईला उलटा दिसतो सगळा. म्हणून बाईवर चाली काली जादू करतो बघा. अहो पूर्वीच्या राधेची होती वेगळीच अदा, आणि आताच्या राधे आणि आताची राधा दिसते ही 80 किलोची गदा. बरोबर ना? अहो ही आताची राधा दिसते 80 किलोची गदा, आणि याच राधेला झाली हत्ती रोगाची बाधा. अग राधे या कानाला भूक लागली, कोरड पडली घशाला. अग राधे या कानाला भूक लागली, कोरड पडली घशाला, आणि हात घालण्याआधीच तुझ्या हंडीवर हात ठेवतेस कशाला. हात घालण्याआधीच तुझ्या हंडीवर हात ठेवतेस कशाला, आणि बोट घातल्यावर या गाण्याने डोळे बंद करतेस कशाला. म्हणून अहो या राधेचे वरचे दोन मोठे आहेत माठ. बघा राधेचे वरचे दोन मोठे माठ आहेत, म्हणून बाईंना काय बोलत नाही, बाईंचा आणि माझा सामना नाही. आज बाईंना त्या राधेला बोलतोय. आज तिकडे मथुरेच्या बाजारात जाताना मोठे मोठे माठ घेऊन जाते, म्हणून काय म्हणतोय बघा. या राधेचे वरचे दोन मोठे आहेत माठ, अहो हिच्याकडे नाही आहे कसलेच तोट, अहो हिच्याकडे नाही आहे कसलंच तोट, मग आता साऱ्यांनी येऊन घाला हिच्या हंडीत बोट.
त्या दही दूध खाण्यासाठी असा विषय आहे मित्रांनो. अगं राधे आपल्या प्रेमाच्या गोकुळात आहेत साऱ्या खुणा. अगं राधे आपल्या प्रेमाच्या गोकुळात आहेत साऱ्या खुणा. हा गोकुळ झालाय आपल्या चर्चेने सुना. मग का सोडून गेलीस त्या अनया बरोबर, या कानाला लावून चुना. म्हणून माझी गवळण घेतोय. गवळण मित्रांनो सुंदरशी चाल आहे. अजून जशाही बोलते ना मी नवीन नवीन चाली घेते, पण आता नवीन नवीन चाली घेतोस तर मी पण नवीन नवीनच घेतो. मी काय जुना नाही, मी ओरिजिनलच आहे. हा, आणि महाकाल बुवांचीच कार्बन कॉपी आहे. बघा, अहो घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो, गवळण आहे ही गोष्ट आहे कालची. अहो घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो, ही गोष्ट आहे कालची. ए राधे झाली चाटून ही वरची, झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. 1 2 3 स्टार्ट. प्रसंग तुम्हा मी सांगतो, गोष्ट आहे कालची. प्रसंग तुम्हा मी सांगतो, गोष्ट आहे कालची. झाली चाटून ही वरची, झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो, घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो, गोष्ट आहे कालची, ही गोष्ट आहे कालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगा आता मारू का मी खालची.
मी खालची झाली चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची.
दही लोण्याची हंडी आता ठेवतेस का टांगून, वेड्या सुदाम येऊन मला आता गेलाय गो सांगून.
आता गेलाय गो सांगून, आता गेलाय गो सांगून,
दही लोण्याची हंडी आता ठेवतेस का टांगून, वेड्या सुदाम येऊन मला आता गेलाय गो सांगून.
आता गेलाय गो सांगून, आता गेलाय गो सांगून.
हे सांगून तुला मी खाणार नाही, नाही ग मी लालची. सांगून तुला खाणार मी नाही, नाही ग मी लालची. खाली चाटून ही वरची, खाली चाटून ही वरची, सांगाता मारू का मी खालची. खाली चाटून ही वरची, सांगाता मारू का मी खालची.
झाली चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची.
दही दूध ग तुझ हे कैलासाच, लई माझा येणार हाय मला खायला इथे आज.
मला खायला येते आज, मला खायला येते आज,
दूध ग तुझ हे कैलासाच, लई माझा येणार हाय मला खायला इथे आज.
मला खायला येते आज, मला खायला येते आज.
हे आठवण मला देऊ नको ग गेल्या ती सालची, आठवण मला देऊ नको ग गेल्या ती सालची. झाली चाटून ही वरची, झाली चाटून ही वरची, सांगाता मारू का मी खालची. झाली चाटून ही वरची, सांगाता मारू का मी खालची.
झाले चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची. झाले चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची.
घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो गोष्ट आहे कालची. घडलेला प्रसंग तुम्हा मी सांगतो गोष्ट आहे कालची. झाली चाटून ही वरची,
सांगाता मारू का मी खालची. झाले चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची. झाले चाटून ही वरची सांगाता मारू का मी खालची. झाले ही वरची सांगा ना मारू का मी कारची.
बघा थोडस बसा. बघा, शक्तीतुरा म्हटल्यानंतर शक्तीवाल्यांनी तुरेवाल्यांना प्रश्न विचारायचा असतो आणि तुरेवाल्यांनी शक्तीवाल्यांना प्रश्न विचारायचा असतो. शक्तीवाले शाहीर तेजल मॅडमचा प्रश्न आहे, विराट राजाच्या नगरी विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे, त्याची उंची किती आहे? तेथे एक वटवृक्ष आहे, त्याचं नाव काय व त्याचं महत्व काय? तर विराट राजाच्या नगरीत जे वटवृक्ष आहे त्याचं नाव शमीवृक्ष आहे. कारण आमच्या गुरुवाऱ्यांना सुद्धा ह्या प्रश्नाचं मी उत्तर विचारलं होतं, तर उत्तर श्री स्वप्नील थोरे. बघा, श्री लावलं, माझं लग्न नाही झालं अजून. बाई जरा गडबडले काहीतरी. हा मग ते स्वप्नील थोरेच्या पुढे श्री लावला, मग तू श्री आणि नाहीतर मी श्री तू जान्हवी, बरोबर ना? त्या कार्यक्रमामध्ये आहे मी श्री तू जान्हवी, करू आज गोंधळ सगळा इथे. म्हणून अगं बाई तुझं आता झालंय लग्न, अगं राहा आता फक्त नवऱ्याच्या प्रेमात मग्न, अगं राहा फक्त आता नवऱ्याच्या प्रेमात मग्न, अगं बरं दिसत नाही आता तुझं हे वागणं, अगं बरं दिसत नाही आता तुझं ते वागणं, आणि बंद कर आता बाई हे तुझं इथं तिथं बघणं. अहोई अहोई तेजल दिसायची पूर्वी ऐश्वर्या आणि मल्लिका जशी, आणि आता दिसते ही एखाद्या अंधारातल्या चेटकीनी जशी. बरोबर आहे ना? चेटकीनच दिसते ना? काय तिचा थोबाड, हा एवढा मेकअप करते, एवढा मेकअप करते, काय बघा आता तो अक्षय कुमार येतो माहिती हार्पिक घेऊन, ऍड येते माहितीये, हिच्या घरात पाठवायचा एक दिवस, हिच्या तोंडावर मार हार्पिक आणि हिला गोरी कर बघ. काय एवढा मेकअप, जिचा जास्त मेकअप तिचा लवकर ब्रेकअप, बरोबर ना? आणि त्या अक्षय कुमारला हिच्या घरी नक्कीच पाठवायचा, तो तिकडे संडास साफ करून दाखवतो, तर हिचा तोंड साफ कर, कारण तो संडास सुद्धा लाजतो हिला आतमध्ये गेल्यावर. म्हणून बघा त्याच्यावरून एक शेर घेतो आणि बाई कशी इनोवात आले ना आज, इनोवा. बघा, मेकअप केलेली बाई कधी पायी चालत जातच नाही. अहो मेकअप केलेली बाई कधी पायी चालत जातच नाही.
आणि पिझ्झा बर्गर खाणारी पोरगी रस्त्यावरचा वडापाव कधी खातच नाही. आणि पिझ्झा बर्गर खाणारी पोरगी रस्त्यावरचा वडापाव कधी खातच नाही. आणि आपला बाप राब राब राबतोय हे कसं तिला कळत नाही. हे मी त्यांना नाही बोलत, या सगळ्यांनाच लागू आहे. बघा, आज कॉलेजला जाणाऱ्या पोरींनाच बोलत नाही मित्रांनो, सगळ्यांनाच बोलत. म्हणजे कसं माहित आहे काय, आजकाल आपल्या ह्या ह्याच्यात बलात्कार सुद्धा वाढलेले आहेत. हा, जेवढा जास्त मेकअप तेवढं लोक हे भैया आहेत ना आपल्या मुंबईमध्ये जाम घुसले, म्हणून त्याच्यावरून घेणार आहे थोडस. अहो या शक्तितुऱ्यात सारेच इतिहास घडवून गेले. अहो या शक्तितुऱ्यात सारे इतिहास घडवून गेले. आणि या तेजल पवारला कित्येक शाहीर रडून गेले. आणि आमच्यासारखे शाहीर हिच्यावर चढून गेले, हिच्यावर वरचढ होऊन गेले म्हणतोय. बघा बघा, त्याच्यानंतर एक मुखडा घेणार आहे, त्याच्यानंतर माझा पद घेतोय. आहो तो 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 विमान गो उडतय आकाशान गो, अहो तो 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 विमान गो उडतय आकाशान गो, उडतय विमान गो आकाशान, आई माझी मानान गो. ही जरी इनोवा घेऊन आलेली असली तरी हिला जाते वेळी एकच गाडीने नेणार स्वप्नील बुवा. 1235 Ratnagiri Diva passenger platform क्रमांक 4 वर आली आहे. बाई त्याच गाडीत तुझं वजन नाही झेपायचं या छोट्या छोट्या गाड्या. म्हणून कसा दातोट बघतो यांचा आवनी कोण घेतोय ही कथा त्या लंकेतली आहे सगळी. बघा या गाण्यातच सगळं सारांश दडलेला आहे. कसा दातोट बघतो यांचा आवनी, आग गेला या साऱ्यांना लावूनी. कसा दातोट बघतो या चावनी, आग गेला या लंकेला लावूनी. नाही आला कोण धावूनी, आज टाकील ते जल विझवूनी. नाही आला कोण धावूनी, आज टाकील ते जल बघा, आग लंकेला लावलेली आहे हनुमंतरायाने आणि ती शेपटी त्या पाण्यात भिजवून टाकतो, म्हणजे ते पाणी ती शेपटी भिजवली जाते त्या पाण्याला. म्हणून आज टाकील तेजल, तेजल म्हणजे ते पाणी भिजवून टाकील. बघा कसा दात ओठ बघतो जाऊनी, आग गेला ये लंकेला लावूनी, नाही आला कोण धावूनी, आज टाकील तेजल विजूनी. तेजल, आता या मॅडमचं नाव तेजल म्हणजे तेजलवर घेत नाही, हा मी शास्त्राचा पद घेतोय. बघा 1 2 3 स्टार्ट. कसा दात तोड बघतोय जाऊनी, आग लंकेला गेला ये लावून, कसा दात ओठ बघतोय जाऊन, आग गेला ये लंकेला लावून, नाही आला कोण धावून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून.
नाही आला कोण धावून आज टाकीला ते भिजून. नाही आला
धावून आज टाकील तेजल भिजून. कसा दात ओठ बघतोय जाऊन, आग गेला या लंकेला लावून, कसा दात ओठ बघतोय जाऊन, आग गेला या लंकेला लावून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून.
नाही आला कोण धावून आज टाकीला ते भिजून. नाही आला कोण धावून आज टाकीला ते भिजून.
आज साऱ्यांना वाटत होत बघा आहे ना तो माकड, काय म्हणती करील काय तो आज आपल वाकड. आज साऱ्यांना वाटत होत बघा आहे ना तो माकड, काय म्हणती करील काय तो आज आपल वाकड, तो आज आपल वाकड, तो आज आपल वाकड. कसा गेला या थैमान वाजून, आज साऱ्यांची गेला या वाजून, कसा गेला या थैमान वाजून, आज साऱ्यांची गेला वाजून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून, नाही आला कोण धावून, आज टाकील तेजल भिजून.
नाही आला कोण धावून आज टाकीला ते भिजून. नाही आला कोण धावून आज टाकीला ते भिजून.
रावणाची ती सोन्याची लंका त्याने क्षणात पेटवून टाकली.
त्याने क्षणात पेटवून टाकली, त्याने क्षणात पेटवून टाकली.
मोठा असून लंकेचा राजा नाही इज्जत त्याने राखली.
नाही इज्जत त्याने राखली, नाही इज्जत त्याने राखली.
नाही इज्जत त्याने राखली, नाही इज्जत त्याने राखली. गेला माकड सारा हा गाजून, या राजाला कसा हा लाजून. गेला माकड सारा गाजून, या राजाला कसा लाजून. आई आला कोण धावून, आज टाकील ते जल भिजून. आई आला कोण धावून, आज टाकील ते जल भिजून.
नाही आला कोण धावून आज टाकील ते जल भिजून. नाही आला कोण धावून आज टाकील ते जल भिजून.
असा लांगोट बघतोय जाऊन, आग लंकेला गेला लावून. असा लांगोट बघतोय जाऊन, आग गेला या लंकेला लावून. आई आला कोण धावून, आज टाकील ते जल भिजून. आई आला कोण धावून, आज टाकील ते जल भिजून.
नाही आला कोण धावून आज टाकील ते जल भिजून. नाही आला कोण धावून आज टाकील ते जल भिजून.
बघा, नाही आला कोण धावून, आज टाकीला तेजल भिजवणे. ती शेपटी त्या पाण्यामध्ये भिजवली जाते आणि कोण लंकेला आग लावताना कोण त्याच्यामध्ये आला नव्हता, त्यांनी सारा लंका जाळून टाकलेली. हाच विषय आहे भाई. आणि आताचा जो विषय गातोय तो भाई तू दुसऱ्या बारीला तुझ्या द्यायचा आहे. गातो कथा ही शास्त्र पुराणी, गातो कथा ही शास्त्र पुराणी, ऐकून तुला ग वाटेल भीती. गातो कथा ही शास्त्र पुराणी, ऐकून तुला ग वाटेल भीती. सारे समजतास तुला माती, मग सांग तुझे आहेत बाप किती. सारे समजतात तुला माती, न मग सांग तुझे आहेत बाप किती. सारे समजतात तुला माती, मग सांग तुझे आहेत बाप किती. सारे समजतात किती, सारे समजतात तुला माती, न मग सांग. गातो कथा ही शास्त्र पुराणी, गातो कथा ही शास्त्र पुराणी, ऐकून तुला ग वाटेल भीती. गातो कथा ही शास्त्र पुराणी, तुला ग वाटेल किती, सारी समता तुला मातीन सांग तुझे आहेत बाप किती, सारी समता तुला माती सांग तुझे आहेत बाप किती. बघा, ही रामायणाची कथा आहे आणि सीतेला म्हणतोय आणि ती सीते किती बापाची आहे ते फक्त सांगायचं आहे. बाई दुसऱ्या बारीला सांगायचं आहे, तुम्ही दरवेळेस बोलता ह्याला बाप किती, ह्याचे बाप किती, आज आम्ही तुमच्या बापावरला विषय लावलेला आहे. आज बारी ठासूनच होणार आहे दुसरी बारी, पण तुम्ही दुसऱ्या बारीपर्यंत पण थांबा. एक आपल्या आज आई नवलाई देवीचं गीत घेतोय आणि बारी संपवणार आहे, म्हणजे त्यांना पण दुसऱ्या बारीला वेळ देणार आहोत. चैता पाकाची महिन्या.